आद्य मराठी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी खालापूर तालुक्यातील सर्वच पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार बंधू भगिनींचे औक्षण करून पुष्पगुच्छ, श्रीफळ आणि वस्तुरूपी भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार आणि पोलीस यांचे संबंध सहकार्य, परस्पर आदर आणि व्यावसायिक नैतिकतेवर आधारित असायला हवेत. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी पत्रकार आणि पोलिसांमधील विश्वासार्हतेचे नाते महत्त्वाचे आहे. माहिती आणि तपासाच्या दृष्टीने माध्यमांचा योग्य वापर करून समाजासाठी चांगल्या गोष्टी साध्य करूया, असे प्रतिपादन करीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी सर्व पत्रकारांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
तसा पोलीस स्टेशनला हा सार्व सार्वजनिक म्हणण्यापेक्षा एकत्रित हा पहिलाच कार्यक्रम असेल. बऱ्याच लोकांशी क कधी कधी आपली ओळख होत नाही, काही कामानिमित्त आपण आलो तरी त्यांच्याशी ओळख होते. आता आपण फक्त म्हणतो की लोकशाहीतला एक स्तंभ आहे, परंतु कसं झालं आहे आता सध्या आपल्या वैचारिक प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विचारधारा असल्यामुळे आपल्यात कधी कधी तणाव येतो, म्हणजे वाईटपणाचे संबंध जास्त येतात. पोलीस डिपार्टमेंट असं आहे की काम करताना आमच्याकडून एखादा चांगलं म्हणजे चांगलं मत तयार होतं, एखाद्याच वाईट मत होतं, असं एकमेव डिपार्टमेंट आहे. महसूलमध्ये असलं तरी त्या थोड्या प्रमाणात, पण पोलीस स्टेशनला असणारा तक्रारदार कधी कधी खुश होतो, विरोधक हा नेहमी आपल्या पोलिसांना शिवाय जाणार असतो. अशा दृष्टिकोनातून तुमची आम्हाला या सगळ्या कार्यकालामध्ये तुमची खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत लागते आणि तुमच्या सहकार्यानंच आम्ही पुढे जात असतो. तुमची मदत तर असतेच, परंतु या मदतीला आपण चांगल्या स्तरावर कसं नेता येईल या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करायला हवे आहे. बऱ्याच वेळा काय होतं की काही पत्रकार येतात आणि आमच्याशी वाद घालतात, म्हणजे मला बातमी दिली नाही, याला बातमी दिली. आमचा उद्देश हा तसा नसतोच कदाचित, पण आमच्याकडं जो पहिल्यांदा येतो त्याला आम्ही देत असतो, आमच्याकडून काय माहिती देत असेल तर. वास्तविकता आमच्या जिल्हा स्तरावरती त्यासाठी वेगळं केंद्र उभा करण्यात आलेलं आहे. आता ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा बऱ्याचशा माहिती भेटते, तरी पण अधिक माहिती असेल तर आपण इथं आलात तर आम्ही सगळ्यांचं स्वागत करतच असतो. परंतु.
यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी यांनीही पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत या उपक्रमाचे कौतुक केले. या सन्मान सोहळ्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे, प्रशांत गोपाळे आणि फिरोज पिंजारी यांनी देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि खालापूर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष राकेश खराडे, खालापूर तालुका अध्यक्ष राहुल जाधव, ग्रामीण पत्रकार संघाचे खालापूर तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर रवींद्र जाधव, पत्रकार हनुमंत मोरे, सुधीर माने, अर्जुन कदम, संदीप ओवाळ, विशाल गायकवाड, विकी भालेराव, खलील सुर्वे यांसह खालापूर तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. या विशेष सन्मान सोहळ्यामुळे पत्रकार दिन हा सामाजिक संवाद आणि सहकार्याचा सण म्हणून उत्साहाने साजरा झाला. खालापूर तालुक्यातील पत्रकारांचा मोठ्या संख्येने सहभाग हे या कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य ठरले. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.